नमस्कार, जय शिवराय, जय शंभूराजे. आज मी तुम्हाला बाराव्या शतकामध्ये बांधलेल्या ऐतिहासिक प्राचीन पन्हाळगडावर घेऊन आलेलो आहे. कारण या गडावर एक असा प्राचीन रहस्यमय भुयारी मार्ग आपल्याला बघायचा आहे. हा भुयारी मार्ग जमिनीच्या आतमधून का बनवला, याचा उपयोग कशासाठी केला, याचा इतिहास आता मी तुम्हाला सांगतो. सोळाशे साठमध्ये जेव्हा पन्हाळगडाला सिद्धी जोहरने वेढा दिला होता तेव्हा तो पन्हाळगडाच्या समोर असलेल्या डोंगरावरून तोफेचे मारे पन्हाळगडावर करत होता. त्यामुळे पन्हाळगडाची सुरक्षा कमी झाली. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे त्र्याहत्तर साली पन्हाळगडाच्या समोर पावनगड बांधला. त्यामुळे पन्हाळगडाची सुरक्षा वाढली. पण महाराजांनी भविष्याचा पण विचार केला. भविष्यामध्ये दोन्हीपैकी एका गडावर जर शत्रूनं आक्रमण केलं त्यावेळी हा भुयारी मार्ग उपयोगी पडेल. सह्याद्रीचा दगड कोरून दोन्ही गडांना जोडणारा हा भुयारी मार्ग एक गुप्त मार्गासारखा आहे. कारण हा मार्ग पन्हाळगडावरून पण दिसत नाही आणि पावनगडावरून पण दिसत नाही. आणि भुयारी मार्गाच्या खाली दोन विहिरी पण आहेत. म्हणजे चुकून तटबंदीजवळ शत्रू आला तर त्या विहिरीमध्ये पडून मृत्यू त्याचा होऊ शकतो. त्या विहिरी पण गुप्त आणि जंगलाच्या सानिध्यामध्ये आहेत. आणि हे भुयारी मार्ग पण जंगलाच्या आतमधून गेलेला आहे. हे भुयारी मार्ग आज आपण ट्रॅक करत जायचं आहे. तिथे जाण्यासाठी आपल्याला अडचणीचा सामना करावा लागणार आहे आणि त्या भुयारी मार्गाच्या आतमध्ये जंगली प्राणी सुद्धा असू शकतात. त्यामुळे सावधगिरी बाळगत बाळगत आपण ह्या जंगलामधून भुयारी मार्गापर्यंत जायचं आहे. या भुयारी मार्गापर्यंत मी कधीही आलेलो नाही. मी खाली विचारलं हे भुयारी मार्ग कुठं आहे, तेव्हा त्यांनी मला सांगितलं या काली बुरुजाजवळ जावा, तेव्हा तुम्हाला तिथे भुयारी मार्ग दिसेल. या बुरुजाजवळ मी आता आलेलो आहे आणि इथून पुढे जाण्यासाठी मला गवतामधून आणि अडचणीमधून शोधत शोधत त्या भुयारी मार्गापर्यंत जायचं आहे. तर चला मित्रांनो, तुम्ही देखील माझ्यासोबत त्या भुयारी मार्गापर्यंत चला आणि रहस्यमय आणि अद्भुत भुयारी मार्गामध्ये प्रवेश करा आणि आतमधून ते भुयारी मार्ग कसे आहे हे बघा. त्यामुळे आपल्याला प्राचीन इतिहास समजेल. समोर तुम्हाला हा बुरुज दिसत असेल, हा पन्हाळगडावरील काली बुरुज आहे. ह्या बुरुजाजवळ आल्यानंतर बुरुजापासून गेलेल्या तटबंदीच्या खालून आपल्याला चालत चालत पुढे जावं लागतं. ह्या गवतामधून तयार झालेली पायवाट तुम्हाला दिसत असेल. या पायवाटेने आता मी चालत पुढे निघालेलो आहे. पुढे जात असताना या ठिकाणी अनेक जंगली काटेरी झुडपे दिसतात. या झुडपामध्ये करवंदाची झाडे पण आहेत. करवंदे लागलेले आहेत पण पिकलेली नाहीत. पर्यटकांच्या सुविधेसाठी या ठिकाणी कोणताही मार्ग नाही. स्वतः या अडचणीमधून आपल्याला हे भुयार बघण्यासाठी यावं लागतं. पण या ठिकाणी पर्यटक कोणीही येत नाहीत. कदाचित एक दोन पर्यटक येत असतील या ठिकाणी, कारण इथे येणे एका रहस्यासारखे आहे.
आणि पहिल्या तटबंदीपासून चालत पुढे आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला दुसरी तटबंदी बघायला मिळते. याच तटबंदीच्या खालून हा भुयारी मार्ग गेलेला आहे. मी तुम्हाला म्हटलं होतं ना, हा गुप्त मार्ग आहे, जवळ आल्याशिवाय आपल्याला दिसत नाही. बघा, जेव्हा आपण या तटबंदीच्या खाली जातो तेव्हाच हा भुयारी मार्ग आपल्याला दिसतो. खाली जाण्यासाठी या ठिकाणी पायऱ्या पण बनवलेल्या आहेत आणि इथे जंगली काटेरी झाडे पण उगवलेली आहेत. आणि समोर तुम्हाला अंधार दिसत असेल, हाच तो भुयारी मार्ग आहे. आपण आता या भुयारामध्ये प्रवेश करायचा आहे, पण सर्वप्रथम मी भुयारातील निरीक्षण करतो, कारण आतमध्ये कोणताही जंगली प्राणी किंवा पशु आहे का. आतमध्ये बघितलं पण आतमध्ये काहीच नाही. आता आपण खाली जाऊ शकतो. त्या भुयारामध्ये प्रवेश करण्या अगोदर तुम्हाला या दोन पाईपलाईन दिसत असतील. सध्या या भुयाराचा उपयोग पन्हाळगडावर पाणी आणण्यासाठी केला जातो. आपण आता अजून काही पायऱ्या आहेत, त्या पायऱ्या उतरून फायनली या भुयारामध्ये प्रवेश करूया. बघू शकता तुम्ही, सह्याद्रीचा हा दगड, लाल दगड, याला जांभा दगड असे म्हणतात. हा खूप कठीण असतो. पाऊस, ऊन, वारे याचा काहीच या दगडावर परिणाम होत नाही. असा दगड कोरून हे भुयार बनवलेलं आहे आणि फायनली या भुयारामध्ये मी प्रवेश केलेला आहे. बघू शकता तुम्ही, भुयार आतमधून खूप मोठे आहे, उंचीला पण मोठे आहे आणि लांबीला पण मोठे आहे. आणि या ठिकाणी दगडावर निशाणे आहेत दगड फोडणाऱ्या हाताऱ्यांचा, म्हणजे चिन्हे आणि हातोडींचा वापर करून हा दगड कोरत कोरत आणि फोडत फोडत नेलेला आहे. आतमध्ये आल्यानंतर खालून एकदम जोरदार गार हवा वरती येते, आवाज पण आतमध्ये घुमतो. आणि या ठिकाणी अनेक लहान मोठी होल पण आहेत. या होलांचा उपयोग कशासाठी केला जात असेल याचा काही मला अनुभव नाही. बघा, आतमध्ये आल्यानंतर आतमधला अनुभव कसा आहे. मी एकटा झाल्यामुळे थोडी भीती पण वाटू शकते, पण भीती वाटून द्यायची नाही. आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये राहतो आणि स्वराज्यामध्ये राहणारे मावळे कधीही घाबरत नाहीत. हे भुयार काय, यापेक्षा मोठे भुयार जरी असलं तरी आपण ते ट्रॅक करत जायचं आहे. भुयार उतरून खाली आल्यानंतर इथून एकदम घसर आहे, म्हणजे घसरण खूप आहे, त्यामुळे इथून पाईपलाईनला पकडत पकडत आपल्याला पुढे जावं लागणार आहे. आणि अर्ध्या भुयारामध्ये आल्यानंतर इथून मागे बघितल्यानंतर मागचा व्ह्यू आपल्याला असा बघायला मिळतो. बघा, एवढं भुयार उतरून मी खाली आलेलो आहे. अजून थोडं भुयार खाली उतरत जावं लागणार आहे, पण इथे हा दगड एकदम गुळगुळीत झाल्यामुळे पाय घसरत आहेत, शूजची ग्रीप पण बनत नाही. तरी देखील आपण हळूहळू ही भुयार ट्रॅक करत पुढे जायचं आहे. या ठिकाणी पाईपलाईन आहेत, त्यामुळे खाली उतरता येत आहे. मग तुम्ही विचार करा, सोळाशे मध्ये सोळाव्या शतकामध्ये जेव्हा हे भुयार बनवलं तेव्हा मावळे या भुयारामधून कसे उतरत असतील. पावसाळ्यामध्ये जोरदार पाऊस पडतो, त्यामुळे या भुयारामधून पाणी वाहत असेल, चिखल वाहत असेल, तरी सुद्धा या भुयाराचा उपयोग दोन्ही गडावर जाण्यासाठी केला जात होता. आणि हे भुयाराचे दुसरे प्रवेशद्वार आहे, म्हणजे पावनगडाकडून आल्यानंतर या प्रवेशद्वारमधून आपल्याला वरती चढावं लागतं आणि आपण ज्या प्रवेशद्वारमधून खाली आलो ते पन्हाळगडावरील प्रवेशद्वार आहे. बघा, या ठिकाणी अजून घसरण आहे, इथे एकदम पाय घसरत आहेत, त्यामुळे हळूहळू या पाईपलाईनला पकडत पकडत आपण खाली जायचं आहे. आणि खाली गेल्यानंतर आपल्याला अजून काय बघायला मिळतंय का हे देखील बघायचं आहे. आणि फायनली मित्रांनो, मी या पाईपलाईनला पकडत पकडत या भुयाराच्या दुसऱ्या प्रवेशद्वाराजवळ पोहोचलेलो आहे. आणि या ठिकाणी आपल्याला अजून पण गुहेसारखी काहीतरी दिसत आहे. ह्या गुहा आहेत की अजून दुसरे भुयार आहे हे आपण नंतर बघायचं. सर्वप्रथम या भुयारामधून खाली उतरल्यानंतर ही वाट पावनगडाकडे कशी जाते हे बघूया. बघा, हा दगड किती भला मोठा आहे आणि कसा कोरला आहे बघू शकता तुम्ही. आता आपण अजून खाली उतरूया आणि ही पायवाट कुठेपर्यंत जाते ते बघूया, कारण समोर पावनगडाकडे जाणारा मार्ग आहे. खालून एक पक्का मार्ग येतो, त्या मार्गाला ही पायवाट जाऊन मिळते. आणि हा मार्ग गुप्त मार्ग काय आहे हे वरून मी तुम्हाला दाखवलं. एकदम जवळ आल्याशिवाय हा गुप्त मार्ग दिसत नाही आणि खालून पण ह्या बांबूंच्या झुडपामध्ये असल्यामुळे हा मार्ग दिसत नाही. शत्रूला कसा चकमा देण्यासाठी याचा उपयोग केला हे देखील मी तुम्हाला आता दाखवतो. बघा, माझा बूट घसरत आहे कारण या ठिकाणी खडे आहेत, खड्यावरून पाय घसरत आहेत. आणि फायनली मी आता या पाईपलाईनला पकडून खाली आलेलो आहे. हे समोर ही बांबूची झाडे तुम्हाला दिसत असतील, बांबूंचे बेट तुम्हाला दिसत असतील. या गवतामधून चालत चालत पुढे गेल्यानंतर थोड्या अंतरावरून पन्हाळगडावरून येणारा पक्का रोड आपल्याला भेटतो. तिथून आपण पावनगडाकडे जाऊ शकतो. आणि या बांबूंच्या झुडपामध्ये असलेले हे भुयार खालून बघितल्यानंतर सुद्धा दिसत नाही. तुम्ही सांगू शकता का या ठिकाणी भुयार असेल? तुम्हाला या ठिकाणी झाडे, झुडपे आणि बांबूंची बेटे दिसत असतील पण भुयार दिसत नाही. आणि वरती किल्ल्याची तटबंदी पण तुम्हाला दिसत आहे. आता आपण खालून वरती चालत जाऊया आणि या भुयाराच्या साईडला असलेल्या अजून काही गुहा आहेत का भुयार आहे ते देखील बघूया. मग आपल्याला समजेल की हा सह्याद्रीचा दगड कसा कोरलेला आहे. बघा मित्रांनो, एका ॲडव्हेंचर सारखा हा प्रवास आहे आणि इथून प्रवास करताना मजा पण भरपूर येते. पाय घसरतात, या ठिकाणी किर्र असा आवाज पण येत आहे. माणसे या ठिकाणी कोणीही येत नसतील, कदाचित येत असतील, पण मी आज एकटा आल्यामुळे मला खूप मजा पण येत आहे मित्रांनो. बघा हा लाल दगड कसा दिसत आहे. आता मी म्हटलं होतं ना तुम्हाला, या भुयाराच्या दुसऱ्या साईडला पण अजून भुयार खोदल्यासारखे दिसत आहे. ते भुयार आहे की गुहा आहे हे फायनल तिथे गेल्यावरच आपल्याला समजेल. आणि जेव्हा आपण या ठिकाणी येतो तेव्हा इथे गुहेसारखे दिसते पण गुहा नाही, थोडा भाग खोदलेला आहे पण आतमध्ये काही जास्त खोली नाही. पण या ठिकाणी आपण आराम करू शकतो. या ठिकाणी भरपूर जागा आहे, निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपण बसू शकतो आणि खालच्या निसर्गाचा आनंद घेऊ शकतो. बघा आता आपण या भुयारामधून वरती ट्रॅक करत जाऊया की वरती जाताना कसा अनुभव येतोय. बघा मित्रांनो, खालून वरती बघितल्यानंतर हे भुयार असे दिसते आणि आता ही पाईपलाईन पकडत पकडत मी वरती निघालेलो आहे. वरती जाण्याचा अनुभव पण मस्त आहे, मजा येत आहे. पण स्वराज्यामध्ये असलेली असली भुयारे, गुहा बघणे महत्त्वाचे आहे. त्यामुळे आपल्याला प्राचीन इतिहास समजतो आणि अनुभव पण येतो की स्वराज्यामध्ये जे काही बनवलं ते बनवत असताना किती मावळ्यांनी कष्ट घेतले असेल आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी किती हुशारीने असले भुयारी मार्ग बनवले असतील जे शत्रूंना फसवण्यासाठी उपयोगी पडतात. बघा मित्रांनो, मी खालून ट्रॅक करत करत आता वरती आलेलो आहे.
आणि फायनली वरती आल्यानंतर आपल्याला एक टावर दिसतो. तुम्हाला हे भुयार बघायचं असेल तर तुम्हाला पन्हाळगडावर असलेल्या काली बुरुजाजवळ असलेला हा टावर आहे. या टावर जवळ आल्यानंतर हे भुयार तुम्ही बघू शकता. म्हणजे या ठिकाणी कुठेही बोर्ड वगैरे काही लावलेला नाही की भुयाराकडे जाणारा हा मार्ग आहे. पण मी तुम्हाला आता टावरची निशाणी सांगितली, त्या निशाणीच्या मदतीने तुम्ही हे भुयार बघायला येऊ शकता. आता आपण समोर असलेल्या तटबंदीच्या वरती जाऊन वरून खालचा निसर्ग कसा दिसतोय बघूया आणि ही तटबंदी किती प्राचीन आहे, ह्या तटबंदीचे बांधकाम कसे केलेले आहे हे देखील आपल्याला समजेल. आणि या ठिकाणी आल्यानंतर कधीही एकटे येऊ नका. मी एकटा आलो, पण तुम्ही सोबत कोणाला तरी घेऊन या, कारण खूप अडचण असल्यामुळे सर्वप्रथम आपल्याला इथला परिसर निरीक्षण करणे गरजेचं आहे. परिसर निरीक्षण केल्यानंतर आपण आतमध्ये प्रवेश करू शकतो. बघा, या तटबंदीचा काही भाग पडल्यामुळे इथे सावधगिरी बाळगत बाळगत पुढे जावं लागतं. जेव्हा आपण इथून खाली बघतो तेव्हा आपल्याला समोर जंगलाच्या सानिध्यामध्ये वसलेला पावनगड दिसतो. आणि ही किल्ल्याची तटबंदी अनेक वर्षापासून या ठिकाणी उभी आहे, पण तटबंदीचा काही भाग पडल्यामुळे दगड खाली गोलटत गेलेले आहेत. पण दगड किती भले मोठे आहेत बघू शकता तुम्ही. एवढ्या उंच डोंगरावर हे दगड बनवलेले आहेत. पण मित्रांनो, आपण खाली गेलो पण खाली आपल्याला विहीर दिसली नाही. पण या ठिकाणी एक विहीर देखील आहे. बघा, ह्या जंगलाच्या सानिध्यामध्ये एक विहीर आहे. मी तुम्हाला झूम करून दाखवतो. बघा, या ठिकाणी ही विहीर आहे, पण खाली गेल्यानंतर आपल्याला दिसली नाही. ही पण गुप्त विहिरीसारखी विहीर आहे. शत्रू जर ह्या तटबंदीजवळ आला तर पाण्यात पडू शकतो. आणि ही तटबंदी खूप दूरपर्यंत गेलेली आहे. सध्या सर्वत्र गवत असल्यामुळे आपल्याला ही तटबंदी गवतामुळे पूर्णपणे दिसत नाही. पण तटबंदीच्या सर्वात उंच भागावर मी आलेलो आहे, म्हणजे तटबंदीच्या एका बुरुजावर मी आता उभा आहे. आणि इथून सुंदर व्ह्यू आपल्याला बघायला मिळतो. पन्हाळगडाची ही पहिली तटबंदी आहे आणि दुसरी तटबंदी तिथे आहे मागे. त्या तटबंदीला तीन बुरुज आहेत. समोर असलेला एक बुरुज, हा मधला बुरुज आणि या ठिकाणी असलेला काली बुरुज तिसरा. आणि या ठिकाणी काही खिडक्या पण आपल्याला बघायला मिळतात, म्हणजे खालून येणारे प्रवेशद्वार या ठिकाणी असणार आहे, पण सध्या आता ते चिरून घेतलेलं आहे, म्हणजे बंद केलेलं आहे. या भुयारामधून आतमध्ये आल्यानंतर आपण या दुसऱ्या प्रवेशद्वारमधून आतमध्ये गेल्यानंतर पन्हाळगडावर एंट्री करतो.
आज मी ऐतिहासिक पन्हाळगडावर आलो आणि पन्हाळगडवर असलेला गुप्त रहस्यमय प्राचीन भुयारी मार्ग तुम्हाला दाखवला. त्या मार्गापर्यंत जाण्यासाठी मला अडचणीमधून गवतामधून तो मार्ग शोधत शोधत जावं लागलं आणि फायनली मी त्या ठिकाणी पोहोचलो आणि तो मार्ग तुम्हाला आतमधून दाखवला. खालचा निसर्ग कसा आहे ते पण दाखवला आणि भुयाराच्या खाली असलेली एक प्राचीन विहीर देखील दाखवली. मित्रांनो, आज मी तुम्हाला हा व्हिडिओ बनवून दाखवला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही देखील वेळात वेळ काढून असे रहस्यमय प्राचीन भुयारी मार्ग बघा, त्यामुळे आपल्याला प्राचीन इतिहास समजेल, मावळ्यांनी सह्याद्रीचा डोंगर कसा कोरला हे देखील समजेल. आणि माझे नवनवीन मराठी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मराठी व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे. नमः पार्वती पते, हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो.